नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याबद्दल, ज्याची वाट लाखो शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. हो मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून प्रत्येकजण विचारतोय, हे पैसे कधी येणार? आणि त्यातच आता राज्य सरकारकडून हे काही मोठ्या घोषणा आल्या आहेत, ज्या तुमच्या खात्यात थेट पैसे जमा करणार आहेत. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि पीएम किसानचा हप्ता, सगळं एकत्र येऊन तुमच्या आयुष्यात एक नवीन आशेचा किरण घेऊन येते. पण घाई करू नका, कारण मी तुम्हाला सगळी माहिती स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, अगदी विश्वसनीय आणि अधिकृत स्रोतांवरून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज कधी आणि कसा येईल. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण अशा अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतीलच. पीएम किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये मिळतात, तीन हप्त्यांमध्ये, म्हणजे प्रत्येक हप्ता 2,000 रुपये. आतापर्यंत 20 हप्ते येऊन गेले आहेत आणि शेवटचा म्हणजे 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रिमोट दाबून लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवला होता. तो दिवस आठवतोय ना? किती आनंद झाला होता! पण आता 3 महिने उलटून गेले आहेत आणि 21वा हप्ता कधी येणार हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात घर करून आहे. महागाई वाढली आहे, खते महाग झाली आहेत, बी बियाणं महाग झालंय आणि हे 2,000 रुपये तरी किती दिवस पुरणार? पण चिंता करू नका, कारण सरकारकडून स्पष्ट संकेत आले आहेत की हा हप्ता लवकरच येणार आहे आणि त्यात काही राज्यांसाठी तर अतिरिक्त सरप्राईजही आहे. आता प्रश्न असा आहे की उशीर का झाला? मित्रांनो, यावेळी सरकारने पेमेंटची पद्धत थोडी वेगळी केली आहे. सर्व राज्यांना एकाच वेळी पैसे न पाठवता टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुरू केली आहे. प्रथम ज्या राज्यांना पूर किंवा नैसर्गिक आपत्तींमुळे मोठं नुकसान झालं, तिथे आधी पैसे पाठवले गेले. उदाहरणार्थ, काही पूरग्रस्त राज्य आणि जम्मू काश्मीरमध्ये 7 ऑक्टोबरपर्यंत हप्ता हस्तांतरित झाला आहे. हे योग्यच आहे ना? जिथे गरज जास्त आहे तिथे मदत आधी पोहोचली पाहिजे. उर्वरित राज्यांसाठी, विशेषतः महाराष्ट्रसारख्या राज्यांसाठी आता वाट बघण्याची वेळ आहे. पण ही वाट फार लांब नाही, कारण कृषी मंत्रालयाकडून महत्त्वाचे संकेत आले आहेत. पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर जर तुम्ही लॉग इन कराल तर तुम्हाला स्टेटस दिसेल, "Waiting for approval by the state." हा टप्पा म्हणजे पेमेंटची प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झाली आहे, फक्त राज्य सरकारची अंतिम मंजुरी बाकी आहे. मागील 20 हप्त्यांच्या पॅटर्ननुसार स्टेटस बदलल्यानंतर 5 ते 10 दिवसात पैसे खात्यात येतात, म्हणजे आता कधीही. पण थांबा, यात एक मोठा ट्विस्ट आहे. बिहार निवडणुकीचे निकाल आज 15 नोव्हेंबरला जाहीर झाले आहेत आणि एनडीए सरकार पुन्हा सत्तेत आले आहे. निवडणुकीआधीच पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहांनी वचन दिले होते की बिहारच्या शेतकऱ्यांसाठी पीएम किसानची रक्कम वाढवली जाईल.
आणि आता ते वचन पूर्ण होत आहे. वार्षिक रक्कम 6,000वरून 9,000 होणार आहे, म्हणजे प्रत्येक हप्ता 3,000 रुपये. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. 21व्या हप्त्यात काही शेतकऱ्यांना 3,000 रुपये मिळू शकतात. हे फक्त बिहारपुरते मर्यादित नाही, कारण केंद्र सरकार ही योजना देशभर विस्तारित करू शकते, विशेषतः एनडीए शासित राज्यांसाठी. महाराष्ट्रातही देवेंद्र फडणवीस सरकार परत आले आहे आणि त्यांनीही शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय जाहीर केले आहेत. पीएम किसानचा हप्ता थेट खात्यात येईल आणि त्यासोबत राज्य सरकारच्या योजना, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी हे सगळं डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे होणार आहे. म्हणजे कोणत्याही दलाल किंवा कार्यालयाची गरज नाही. पहिल्या टप्प्यात 15 जिल्हे आणि 95 तालुके निवडले आहेत. जर तुमचा जिल्हा यात असेल तर तुम्हाला आधी लाभ मिळेल. उदाहरणार्थ बीड, संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि अकोला हे जिल्हे मराठवाडा आणि विदर्भातील आहेत, जिथे दुष्काळ आणि पुराचा मोठा फटका बसला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याअंतर्गत 10,000 ते 18,000 रुपये नुकसान भरपाई, 10,000 ते 17,000 रुपये आणि पीएम किसानचा 2,000 किंवा 3,000 रुपये सगळं थेट खात्यात. पण मित्रांनो, हे पैसे मिळवण्यासाठी काही गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की eKYC, आधार बँक लिंकिंग आणि जमीन सत्यापन झालेलं असलं पाहिजे, नाहीतर पैसे अडतील. पहिलं काम, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. जवळच्या सीएससी सेंटरला जा आणि लगेच करून घ्या. दुसरं, पीएम किसान पोर्टलवर eKYC पूर्ण करा. हे दोन काम आजच करा, कारण स्टेटस वेटिंग फॉर अप्रुव्हलवरून अप्रूव्ह झाल्यानंतर पैसे येतात. आणि हो, अफवांवर विश्वास ठेवू नका. सगळी माहिती फक्त pmkisan.gov.inवर तपासा. आता मुख्य प्रश्न, 21वा हप्ता कधी येईल? अधिकृत तारीख अद्याप जाहीर झाली नाही, पण पॅटर्न आणि सूत्रानुसार 15 ते 20 नोव्हेंबर दरम्यान. 15 नोव्हेंबरला पंतप्रधान मोदी झारखंडमध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी करणार आहेत आणि तिथेच हप्ता जारी करू शकतात. जर नाही तर 20 नोव्हेंबरला नक्की. बिहार निकालानंतर हे वेगवान झाले आहे आणि महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना आधी मिळेल. तुमच्या खात्यात पैसे आल्यावर SMS येईल, पीएम किसानकडून 2,000 किंवा 3,000 रुपये जमा. मित्रांनो, हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की 2,000 रुपये पुरेसे नाहीत. कॉमेंट्समध्ये सांगा, रक्कम 6,000 प्रति महिना व्हायला हवी का? तुमचा आवाज सरकारपर्यंत पोचवू. आणि राज्य सरकारच्या कर्जमाफीबद्दल सरसकट नाही, पण पात्र शेतकऱ्यांना टप्प्याने, पीक विम्यात 18,000पर्यंत मदत, हे सगळं एकत्र येऊन कोट्यावधी शेतकऱ्यांना दिलासा देणार.
चला थोडं डिटेलमध्ये जाऊ. पीएम किसान पोर्टलवर लॉग इन करा, बेनिफिशरी स्टेटस तपासा. जर वेटिंग दिसत असेल तर राज्य सरकारकडे अर्ज पेंडिंग आहे. CSCला जा आणि अपडेट करा. मागील हप्त्यात अनेकांना समस्या आल्या होत्या आधार लिंक नसल्याने. आता ती चूक करू नका. आणि राज्य योजनांसाठी mhadbt.gov.in तपासा. तिथे पीक विमा क्लेम स्टेटस दिसेल. शेतकरी बांधवांसाठी अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की मागचा सप्टेंबर ऑक्टोबर महिना शेतकऱ्यांसाठी किती वाईट गेला. कदाचित 100 वर्षांमध्येही शेतकऱ्यांना इतका वाईट दिवस कधी गेला नसेल. पूर परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक वाहून गेले, कोणाचे घर कोसळले, कोणाची जनावरे पाण्यात वाहून गेली.
लातूर, नांदेड, बीड, सोलापूर अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये यावर्षी दुःखद घटना घडल्या आहेत. यावर्षीचा सर्वात काळा वर्ष म्हणूनच याची नोंद झाल्याचे दिसते, कारण शेतकरी बांधवांचे प्रचंड नुकसान झाले. अशा या कठीण परिस्थितीत पीएम किसान योजनेचा हप्ता अजून दिला गेला नाहीये. पण आता पूरग्रस्त परिस्थिती लक्षात घेता बाहेरच्या राज्यात उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये पीएम किसानचे 21व्या हप्त्याचे पैसे केंद्र सरकारने सोडले आहेत, पण आपल्या राज्यात अजून ते सोडले गेले नाहीत. तुमच्यासाठी ही तारीख जाहीर झाली आहे. पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील हे नक्की पाहायचे आहे. शेतकरी बांधवांनो, यावर लक्ष द्या. आता लोकांच्या मनात भ्रम पसरले आहेत. याचबरोबर शेतकऱ्यांनी ई-केवायसी याबद्दल अनेक प्रश्न विचारले आहेत. अनेक शेतकऱ्यांना वेगळी केवायसी करायची गरज भासत आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सध्या 93 लाख शेतकरी हप्ता घेत आहेत, पण यातील सुमारे 13 लाख शेतकरी बांधवांना वगळण्यात आले आहे. उर्वरित 70 ते 80 लाख शेतकरी बांधवांनाच हप्ता देण्याचे सरकारने ठरवले आहे. याचे कारण असे आहे की 4 प्रकारच्या शेतकऱ्यांनी त्यांचा हप्ता मागे घेतला आहे. अनेक शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे, कारण त्यांचे उत्पन्न वाढले आहे. काही शेतकऱ्यांचे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड बंद करण्यात आले आहेत, कारण उत्पन्न वाढल्यामुळे त्यांना पांढरे रेशन कार्ड देऊन त्यांचा हप्ता बंद करण्यात आला आहे, अशी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, केवायसी अपडेट करून घ्यावी. जर तुम्ही हे केले नाही तर शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे येणार नाहीत, कारण सरकारने स्पष्ट केले आहे की तुमचे पैसे डीबीटी म्हणजेच डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात सोडले जाणार आहेत. कोणत्या तारखेला सोडले जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम हे पैसे जाणार आहेत याची अधिकृत 100% खरी बातमी सरकारच्या माध्यमातून आज जाहीर करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, हे पैसे फक्त आर्थिक मदत नाहीत, तर हे तुमच्या मेहनतीला सरकारचा सल्यूट आहे. दिवाळी गेली, छट गेली, पण आता जनजातीय गौरव दिवस आणि 12 दिनानिमित्त हे गिफ्ट येतंय. तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, खते घेण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी हे उपयोगी पडतील. पण लक्षात ठेवा, फसवणुकीपासून सावध राहा. कोणी फोन करून OTP मागितला तर देऊ नका.
आता शेवटी एक छोटी स्टोरी. माझ्या गावातला एक शेतकरी रामू काका, त्यांना 20वा हप्ता उशिरा मिळाला कारण eKYC नव्हती. आता त्यांनी करून घेतली आणि आता ते म्हणतात की यावेळी 3000 मिळाले तर नवीन ट्रॅक्टरची डाऊन पेमेंट करेन. असे किती रामू काका आहेत? तुम्हीही तयार राहा. तर मित्रांनो, 21वा हप्ता 15 नोव्हेंबरला राज्य सरकार मदत पहिल्या 12 जिल्ह्यात आधी करणार आहे. दोन कामे पूर्ण करा, आधार लिंक आणि eKYC. कॉमेंट्समध्ये तुमचा जिल्हा सांगा, मी त्या जिल्ह्याच्या अपडेट देईन. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.